नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष गादेकर कृषी ज्ञान यूट्यूब चॅनलवरून आपले आपल्या चॅनलवर स्वागत आहे. पहिल्यांदा तर आज आपण पाहणार आहोत पी एम किसान योजना योजनेसंदर्भात मोठे अपडेट. सर्व शेतकऱ्यांना मोठी खुशखबर आहे की विसावा हप्ता लवकरात लवकरच आपल्या खात्यामध्ये वितरण करण्यासाठी सुरुवात होत आहे. त्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी झाली आहे का नाही हे पाहणं गरजेचं आहे व त्यातल्या त्यात सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणं हे देखील गरजेचं आहे. चला तर आपण पाहूयात पी एम किसान वेबसाईटमध्ये वेबसाईटवर जाऊन के वाय सी झाली आहे का नाही. पी एम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर सर्वांनी यायचं आहे. आल्यानंतर पहिली वेबसाईट ओपन करायची, तिथे ई के वाय सी म्हणून ऑप्शन आहे, उजव्या साईडला दोन नंबर, त्यावर क्लिक करायचं आणि आधार नंबर टाकून घ्यायचा. मी माझा आधार नंबर टाकत आहे. आणि सर्च दाबायचं तर ह्या अकाउंटची के वाय सी झालेली आहे. तुम्ही असं टाकल्यानंतर तुमची के वाय सी झाली नसेल तर आधार आधार ओ टी पी येईल, तो इथं टाकायचा आणि ओके डन करायचं. आपली के वाय सी डन म्हणून असा ऑप्शन दिसेल. असा ऑप्शन दिसल्यानंतर आपली के वाय सी झाली म्हणायचं. त्यातल्या दुसरी बाब म्हणजे सर्वांचा फार्मर I D असणं गरजेचं आहे. फार्मर I D नसेल तर विसावा हप्ता येणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घेणं हे देखील गरजेचं आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. नमस्कार.